छत्रपती शिवाजी महाराज, शेतकऱ्यांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करतो. मंचावर उपस्थित श्री देवीदास पुंड, श्री दिगंबर रायते, श्री राजू पुंड, श्री गणपत गवळी, श्री वसंतराव पुंड, विलास मानवतकर, श्री गजानन नवघरे, संतोष मानवतकर, केंद्रप्रमुख सावळे सर, शिक्षक दत्तराव मानवतकर, शिक्षक विजय पुंड, माझे ज्येष्ठ सहकारी सुनील भाऊ बेलोकर, माझे ज्येष्ठ सहकारी उद्धवराव खरबळ आणि माझ्या बालमित्रांनो आणि गावकरी मंडळींनो, मी इंजिनिअरिंग कॉलेजला होतो. इंजिनिअरिंग कॉलेजचा पहिला दिवस आणि शिक्षकांनी सांगितलं की तुम्हाला प्रॅक्टिकल करायचं आहे. गेलो प्रॅक्टिकल करायला आणि पहिल्यांदा मी कॉम्प्युटर बघितलं कॉलेजला असताना, इंजिनिअरिंग कॉलेजला असताना. मी घाबरलो. कॉम्प्युटर कसं चालू करायचं हे माहित नव्हतं, माऊस कसा पकडायचा हे माहित नव्हतं. भीत भीत त्या माऊसला हात लावायचो, कॉम्प्युटर खराब होईल का? आणि ही माझी अवस्था बघून आजूबाजूची मुलं हसत होते. तेव्हा मी विचार केला, अरे आपण जिल्हा परिषद शाळेत असताना आपल्याला जर कॉम्प्युटर बघायला मिळालं असतं, आपल्याला जर कॉम्प्युटर चालवायला मिळालं मिळालं असतं तर आपली ही अवस्था झाली नसती. आणि तेव्हा मी ठरवलं, जेव्हा कधी ईश्वर मला संधी देईल तेव्हा मी जिल्हा परिषद शाळेमध्ये माझ्या आमच्या सहकार्याकडून आमच्याकडून जिल संगणक मी प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला देईल आणि जिल्हा परिषद शाळेचे दर्जा कसा उंचावेल याच्याकडे मी लक्ष देईल. शिक्षण शिक्षण काय असतं? शिक्षण हे पॉवर आहे, शिक्षण ही शक्ती आहे. जो शिकला तो कधी अन्याय सहन करत नाही, जो शिकला तो कधी खोटं कोणाचं ऐकून घेत नाही, जो शिकला तो आपल्या घरादाराला समोर घेऊन जातो. भारताला स्वातंत्र्य मिळालं, आपण गुलामगिरीत होतो, हे कोणी स्वातंत्र्य मिळवून दिलं आपल्याला?
जे लोक शिकलेले आहेत त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. अन्यायाविरुद्ध कोणी आवाज उठवला? महात्मा गांधी बॅरिस्टर होते, पंडित जवाहरलाल नेहरू नेहरू बॅरिस्टर होते. अडाणी होतं का याच्यामधलं कोणी? नव्हतं. का? कारण शिक्षण, शिक्षणामुळे आपल्याला कळतं शिक्षण ही एक शक्ती आहे आणि ती सर्व शक् आणि ती शक्ती आपल्या सर्वांमध्ये यायला पाहिजे. आपण आज खेड्यागावात असं विचार आहे की शिकून काय करायचं, आज मजूर नाही, जाऊ दे बाबा, आज जा वावरात जा, कुठे त्याला दोनशे रुपये मजुराला देतो. त्या आपण दोनशे रुपयाकडे पाहतो आणि त्याचं मुलाचं जे भविष्य आहे ते अंधारात ढकलून देतो. आज काळ बदललाय, हा संगणक युग आहे, डिजिटलायझेशनचं युग आहे आणि आपल्याला जर कम्प्युटर्स माहीत नसेल तर आपण स्पर्धेत मागे पडतो आणि मग म्हणतो की शिकून कुठे नोकऱ्या लागणार आहेत. शिकून आपल्याला नोकऱ्या करायच्या नाही आहेत, शिकून आपल्याला देश घडवायचा आहे. फक्त नोकऱ्यासाठी शिकायचं नाही आहे आपल्याला, आपल्याला व्यापार करायचा आहे, आपल्याला शास्त्रज्ञ घडवायचे आहेत. खेड्यातल्या मुलांमध्ये एक ताकद असते, शेतकऱ्यांच्या मुलामध्ये एक चिकाटी असते. शेत शेती पिको न पिको दरवर्षी तो पिक पेरत असतो. पाऊस आला तर वाहून जातं, पाऊस नाही आला तर दुष्काळानं तो होरपळून जातं, पण तरी तो दरवर्षी पेरत असतो.
हम्म.
आणि ही चिकाटी त्या शेतकऱ्यांच्या मुलामध्ये येते आणि त्याच चिकाटीने त्यांनी जर ठरवलं तर आज शेतकऱ्यांची मुलं स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊ शकतात.
हम्म. काय रे कार्यक्रमामध्ये?
पण त्याचं फाउंडेशन आपल्याला तयार करायला पाहिजे आणि ते कर, तयार करण्यासाठी पत्रे सरांसर सारखे, सतीश घुगे सरांसारखे, मानवतकर सरांसारखे अतिशय तळमळीचे शिक्षक तुम्हाला लाभलेले आहेत.
काय? का? हम्म.
त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या,
मग कधी?
आपलं भविष्य घडवा.
हम्म.
एक मुलगा घडला, एक घर घडतं, एक घर घडलं, एक गाव घडतं, एक गाव घडलं, एक तालुका घडतो, तालुका घडला, जिल्हा घडतो, आपला देश घडतो.
हम्म. टाइम लाग दोन तास. दोन तास.
आणि हे कणाकणाने घडवायचं असतं.
बघितलं मी ते.
देश म्हणजे इथे बसलेले माझे बालबांधव म्हणजे देश आहे, हे देशाचं भविष्य आहे.
हॅलो.
आणि हेच भविष्य जर घडलं तर देशाचं भविष्य आपोआपच घडेल.
हा, बघितलं मी म्हणलं ते. ते मुलगा
एक दगड असतो, आपण दगडा दगडाची पूजा करतो का?
फोटो होते. छान छान.
नाही. पण त्या दगडाला जर घडवलं आणि त्या दगडाची जर मूर्ती केली तर त्या मूर्तीची पूजा करतो.
छान आहे म्हणलं रे, छान आहे. हो, चॉईस तुझी.
फरक काय? तोही दगडच आहे, पण तो घडवलेला दगड आहे.
अरे छान आहे, छान आहे, छान आहे.
आता आपल्याला घडवलेला दगड व्हायचंय का दगड व्हायचंय? घडवलेला दगड व्हायचंय. आणि घडवणारे कोण आहे?
हम्म.
हा, आपण घडवणारे शिक्षक आहे.
बरं, ठीक आहे.
शिक्षक तुम्हाला आकार देणार, पण दगड जसं सहकार्य करतं शिक्षकाला तसं आपलं सहकार्य शिक्षकाला पाहिजे, तरच आपल्यातून ती मूर्ती तयार होईल आणि आपलं भविष्य घडेल. सर्वजण माझ्यासोबत बोला, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. जय हिंद, जय महाराष्ट्र.